Pimpri Chinchwad कुणाचं या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पिंपरी चिंचवडमध्ये आज होत असलेल्या या शोचं एक विशेष महत्त्व आहे. या सगळ्या शोमध्ये आपण जो प्रश्न विचारला आहे pimpri chinchwad कुणाचं, या प्रश्नाचं उत्तर देणारे सगळे नागरिक आपल्यासोबत आहेत. एकही राजकीय व्यक्ती या इथे नाही आहे आणि हे नागरिक आता आपल्या समस्या आणि अपेक्षा मांडणार आहेत. सुरुवात अगदीच आपण करणार आहोत. या शहराची ओळख आता उद्योगनगरी म्हणून आहे, मात्र या शहरामध्ये जे उद्योग आहेत ते स्थलांतरित होत आहेत. नेमके उद्योजकांच्या काय समस्या आहे तिथपासून आपण सुरुवात करणार आहोत. स्वागत आहे तुमचं. खरं तर या शहराची ओळख जी उद्योगनगरी म्हणून सगळ्यांना माहिती होती ती पुसली जातीये, अशी परिस्थिती का निर्माण झाली?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना आणि आम्हा सर्वांना इथं आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये उद्योगनगरी, या उद्योगनगरीचे आम्ही एक भाग आहे याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही उद्योजक आहे याचा देखील आम्हाला अभिमान आहे. समस्या या राहणार आहेत आणि समस्यांचं निवारण फक्त अशा चर्चेद्वारेच आपण पूर्ण करू शकतो. समस्या ज्या आहेत की गेल्या म्हणजे उद्योग क्षेत्र जर का MIDCचं आपल्या बघितलं, आज 50 ते 60 वर्ष जुनी आपली MIDC, याला डेट्रॉइट ऑफ एशिया किंवा आपल्याकडचं सगळ्यात मोठं औद्योगिक शहर बनतो. या महानगरपालिकेला जवळपास 65% आपल्याला इन्कम हा फक्त उद्योग क्षेत्रातनं ऑक्ट्रॉयच्या माध्यमातून होत गेलेला आहे. पण हाच ऑक्ट्रॉय एकेकाळी आपल्यावरती अजगरासारखा झाला, कारण ज्यावेळेस आमची स्पर्धा बाकीच्या लोकांची यायची वेळ आली त्यावेळेस आम्ही साधारणपणे 4% आम्ही त्यांच्यापेक्षा आमचा रेट महाग असायचा. त्यामुळे आम्ही नेहमी आमचं औद्योगिकरण जे आहे कमी कमी होत गेलं. दुसरी गोष्ट होती, कधीही MIDCनी इथल्या भूमिपुत्रांना आणि नव उद्योजकांना म्हणजे खरे इंजिनियर जे आहेत त्यांना देखील कधी आम्हाला संधी दिली नाही, जागा दिली नाही, त्यामुळे उद्योग बाहेर होत गेलेले. तिसरी गोष्ट आहे की महत्वाची, हा कधी एक उद्योग देखील एक परिवार आहे, परिवारामध्ये मोठा माणूस असतो. ही इथली उद्योगनगरीची मोठी माणसं जी होती, बजाज होते, टेल्को होते, थर्मॅक्स होते, आज यांच्यावरती आज देखील 50 कोटीच्या वर LBT आहे. त्यामुळे ते आमच्या कुटुंबाचे प्रमुख जर का बाहेर गेले तर आम्ही मुलांनी, छोट्या उद्योगांनी बघायचं कोणाकडं, आणि जर का आम्हा सगळ्यांचं आहे तर आमचे पालनकर्ते इथं राहणे गरजेचं आहे. त्यामुळे हा ऑक्ट्रॉय जो 50 कोटीच्या वर आहे हा लवकरात लवकर घालणं म्हणजे जाणं गरजेचं आहे. त्यानंतर इथलं ज्या औद्योगिकमध्ये आपली जर का कॉस्ट ऑफ लिव्हिंग वाढत चाललेली पिंपरी चिंचवडची, आपल्याकडच्या कामगाराचं राहणीमान वाढतं. हे राहणीमान का वाढतं तर मुळात त्यांच्याकडचे जाण्या येण्याचे एक्सपेन्सेस, राहणीमान. त्यामुळं इथं कुठल्याही प्रकारचं गव्हर्नमेंटनी आता जे ट्रान्सपोर्टेशन मेकॅनिझम आहे ते स्वस्तामध्ये न दिल्यामुळे कामगारांना प्रायव्हेट गाड्या घेतात, त्याच्यानी रोडवरती ट्रॅफिक जाम होती, आपले खर्च वाढतात. दुसरी गोष्ट आहे, इथं MIDC मधल्या कामगार असतील, उद्योग क्षेत्र आहे, इथं कुठेही छोटे छोटे कॉट बेसिस म्हणजे कॉलेजला मुलं असतात तशी कॉट बेसिसवर जर काही स्थलांतरित कामगार आहेत हे समजून घेतलं पाहिजे. कुणी मराठवाड्यातनं येतं, कुणी UPमधनं येतं, कुणी ओरिसामधनं येतं, बंगालमधनं येतं, यांची राहण्याची जर का स्वस्त सोय केली तर नक्कीच इथलं आपली मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट कमी होऊन आपण बाहेरच्या लोकांशी कधी आपण त्यांना कॉम्पीट करू शकतो.
अगदी परखडपणे उद्योजकांच्या ज्या समस्या आहेत ते मांडलेल्या आहेत आणि ह्या समस्यामुळे उद्योग वाढत नाही आहेत आणि त्यामुळे कामगारही येत नाहीत. खरं तर हा धोरणात्मक सगळा विषय आहे आणि आतापर्यंत महापालिकेने यावर विचार करणं गरजेचं होतं, मात्र हा प्रश्न कायम आहे. अगदीच उद्योजकानंतर आपण जाणार आहोत या शहराला ज्यांनी ओळख दिलेली आहे उद्योगनगरी म्हणून त्या कामगारांकडे. मात्र आज इथला कामगार अक्षरशः देशोधडीला लागलाय. गरवारे कंपनीचे काही कामगार माझ्यासोबत आहेत. काका, तुम्ही या शहराला एक भव्य असं रूप प्राप्त करून दिलेलं आहे सगळ्या कामगारांनी, परंतु आता तुमच्यावर जी वेळ आलेली आहे ती कशी आलेली आहे आणि तुमच्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या ऐकल्या जातात का, त्याकडे बघितलं जातं का, काय सांगाल?
मी प्रल्हाद काळे, मी गरवार नालांमध्ये सर्व्हिसला 30 वर्ष सर्व्हिस केली. 27 ऑगस्ट 1996ला ही कंपनी अचानक बंद केली. बंद करताना ती बेकायदेशीर बंद केली. कोर्टाने त्यांना 2 वर्षांनी 98 साली परवानगी दिली बंद वाइंडअप करण्यासाठी. वास्तवात ही कंपनी एवढी सुंदर होती, लाखो रुपये रोजचे टॅक्सच्या रूपात सरकारच्या तिजोरीत पडत होते. वास्तविकता सरकारने लक्ष घालून ही कंपनी वाचवायला पाहिजे होती. दुसरी गोष्ट, कंपनी बंद केल्यानंतर आम्हाला 30 दिवसात मिळणारी ग्रॅज्युटी आज 21 वर्ष झाली मिळाली नाही.
काय कारण दिलं गेलं होतं तुम्हाला कंपनी बंद करत असताना?
तर सुरुवातीला कंपनी बंद करताना तात्पुरती उत्पादन स्थगिती या नावाखाली बंद केली, परंतु नंतर कर्जाचा बोजा जास्त झाला असं कारण दाखवलं, परंतु ते आम्हाला पटण्यासारखं नाही. आम्ही सर्वसामान्य कामगार आहोत आणि हे सर्व सिद्ध करणं एवढी ताकद आमची नाही आहे. आम्ही ज्या हायकोर्टात केसेस केल्या आम्हाला तिथं न्याय मिळत नाही. आम्ही सर्व पुराव्यानिशी सगळ्या गुन्हेगारांच्या विरुद्ध आरोप केले की आम्हाला ग्रॅज्युटी कशी चोरली गेली आणि ती आम्हाला मिळत नाही, त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना विनंती केली. आमच्याकडे ते सगळे केसेस आहेत, त्या अजूनसुद्धा उघडून बघितल्या तरी सर्व आम्ही इथले 840 आहे पिंपरीचे, परंतु एकाच वेळी नगर, मुंबई, सारोळा सगळे युनिट बंद करून 1380 कामगारांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत.
किती एकूण सगळे कामगार आहेत तुम्ही? या शहरामध्ये जो नागरिक आहे आणि जो खऱ्या अर्थाने आता मतदार राजा बनलेला आहे त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? आपल्या सोबत आहेत काही सगळे युवक ज्यांनी पहिल्यांदा राज्यामध्ये पहिलं असं शहर असेल की निवडणुकाआधी आपण अनेक पक्षांचे जाहीरनामे बघतो, मात्र या सगळ्या युवकांनी मिळून अपेक्षानामा तयार केलेला आहे आणि काय नेमकं म्हणणं आहे या सगळ्या नागरिकांचं ते जाणून घेऊया.
काय एकंदर संकल्पना होती? अनेक पक्षाचे जाहीरनामे येतील, मात्र तुम्ही अपेक्षानामा त्याआधी जाहीर केला, प्रसिद्ध केला.
येस, आम्ही याला सिटीजन मॅनिफेस्टो, नागरिकांचा जाहीरनामा म्हणून नाव दिलं आहे. हा जाहीरनामा आम्ही कालच्या रोजीच प्रसिद्ध केला आहे. त्याच्यामध्ये 6 फोकस एरियाद्वारे आम्ही विविध विषय मांडलेले आहेत. ते विषय मांडताना सगळ्या लोकांकडनं सजेशन घेतलेत, जे काही एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडनं त्याचं पृथक्करण करून त्याच्यावर एक सोल्युशन बेस्ड.
काय अपेक्षा आहेत तुमच्या आता येणाऱ्या सत्ताधाराकडनं किंवा जे कोणी सत्तेत येईल त्यांच्याकडनं?
येस, आम्ही पहिलीच इथं अपेक्षा व्यक्त करतो की pimpri chinchwad फर्स्ट. pimpri chinchwad हे शहर डावललं गेलं आहे, म्हणजे मान्य करा, कारण का तुम्ही केंद्राकडनं राज्याकडनं काही मिळू शकला नाही. आपण नेहमीच पुण्याच्या छायेखाली राहतोय. इथं तुम्ही बघा, इथं या शहराला एक त्याचं स्वतंत्र ओळख असलेलं रेल्वे स्टेशन नाही आहे. बाकीचे जे आहेत ते लोकल स्टेशन आहेत. इथं पासपोर्ट केंद्र नाही आहेत किंवा पोलीस कमिशनर निर्णय मान्य झाला आहे पण अजून त्याची कारवाई होत नाही आहे. त्यामुळे आता pimpri chinchwad फर्स्ट म्हणायला सुरुवात करा, म्हणजे त्याची सुरुवात करा ॲड्रेसमध्ये पुण्याऐवजी आता pimpri chinchwad लिहा, ही आमची मागणी आहे. नंतर अजून काही गोष्टी आहेत की स्मार्ट सिटीमध्ये आत्ताच निवड झाली आहे, त्याच्यासाठी पण सगळ्या लोकांनी रस्त्यावर उतरले तेव्हा सरकारला जाग आली आणि ते स्मार्ट सिटीमध्ये ते आता समावेश करतात. तर आता स्मार्ट सिटी होणार आहे तर बाबा या सिटीमध्ये काय काय गरजेचं आहे, कॅशलेस सिटी होऊ शकते, पालिकेने स्वतःहून सुरुवात करावी, जास्तीत जास्त ट्रान्झॅक्शन हे ऑनलाईन व्यवहारांनी करावे. ह्याच्यामध्ये डिजिटल सिटी आपण करू शकतो. शहरांमध्ये भरपूर रस्त्यांमध्ये साधं सेवा वाहिन्या न बांधल्यामुळे आज त्या ठिकाणाहून तुमचे ऑप्टिकल फायबर किंवा गॅस पाईपलाईन जाऊ शकत नाही. या गोष्टी आज गरजेच्या आहेत, कारण का बाहेरच्या देशाशी आपली जेव्हा कम्पीट होते तेव्हा या जे काही सोयीसुविधा आहेत यामुळे लोकांचं राहणीमान वाढणार.
त्या मिळत नाही आहेत आणि ह्या ज्या सगळ्या अपेक्षा आहेत त्यांनी अपेक्षानाम्यामध्ये मांडलेल्या. अगदी यांनी ज्या अपेक्षा मांडल्या हे सगळे तरुण नोकरदार आहेत, नोकरदारांच्या ह्या अपेक्षा आहेत. मात्र या शहरामध्ये एक सामान्य वर्गही राहतो आणि या शहरातल्या सामान्य वर्गाच्या किंवा जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या काय अपेक्षा आहेत? वर्षानुवर्ष या शहराला जे दोन महत्त्वाचे प्रश्न कायमस्वरूपी सुटलेले नाही आहेत ते आहेत एक अनधिकृत बांधकाम आणि दुसरा रेड झोन. आणि या सगळ्या प्रश्नावर लढा देण्यासाठी जे नागरिक अनेक वर्षापासून लढा देतात ते आपल्यासोबत आहेत. नोकरदार वर्गाच्या तुम्ही अपेक्षा ऐकलेल्याच आहेत, परंतु इतरही ज्या अपेक्षा आहेत ज्याच्यावर तुम्ही सातत्याने लढा देताय त्या पूर्ण होऊ शकलेल्या आहेत का आणि काय कारण आहेत नाही जर पूर्ण झाल्या नसतील?
मुळात महानगरपालिका ही एक अशी स्वायत्त संस्था आहे की ज्या स्वायत्त संस्थेने रस्ते, लाईट, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, करमणूक या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा पुरवण्याची जबाबदारी महापालिकेची आहे. या सगळ्या आघाड्यावर या महापालिकेनं या ठिकाणी कुठलंही समाधानकारक काम पूर्णपणे केलं आहे असं वाटत नाही. या ठिकाणचे रस्ते पहा तुम्ही की रस्ते दर्शनी भागामधले रस्ते खूप सुंदर केले आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु या रस्त्यांना जोडणारे वस्त्यांमधून येणारे रस्ते जे आहेत त्या रस्त्यांवरनं येत असताना नागरिकांचे जे हाल होतात ते अगदी न सांगण्यासारखी त्यांची परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट अशी की इथली जी शिक्षण व्यवस्था आहे, इथल्या ज्या महापालिकेच्या शाळा आहेत त्या शाळांच्या शिक्षणाचा दर्जा इतका खालावलेला आहे, त्याचबरोबर त्या शाळांमध्ये ज्या सोयीसुविधा त्या विद्यार्थ्यांना मिळायला पाहिजेत त्यासुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे त्यांना दिल्या जात नाहीत.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो या शहराच्या आजूबाजूला रेड झोन आहेत आणि त्यामध्ये वास्तव्य करणाऱ्या नागरिकांचा प्रश्न सुटलेला नाही. किती वर्षापासून तुम्ही लढा देताय आणि अगदी निवडणूक आली की हे सगळे मुद्दे समोर येतात?
जवळजवळ 26 डिसेंबर 2002 रोजी दिल्लीमध्ये जे गॅजेट झालं त्यावेळेस रेड झोनचा सीमा अधिसूचना प्रसिद्ध झाली आणि जवळजवळ 11 वर्षानंतर म्हणजे फेब्रुवारी 2013ला हे नागरिकांना या ठिकाणी माहीत पडलं. तोपर्यंत संपूर्ण पुढारी अंधारात होते, नागरिकांत अंधारातच होते आणि न्यायालयाने जो निर्णय दिला की रेड झोनच्या हद्दीमध्ये कामं करायची नाही.
काय नेमका प्रश्न आहे आणि किती लोक सफर होत आहेत त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये जवळजवळ तळवडे MIDC आहे, 35,00,000 35,000 MIDCमधले कामगार त्याच्यामध्ये बेकार होत आहेत. शेतकरी 10-12 गावांचे शेतकरीच्यावरती सातबारावरती शिक्का पडलेला आहे आणि सर्वात जास्त अनधिकृत बांधकाम हे रेड झोनच्याच हद्दीत झालेलं आहे, कारण तुम्ही महानगरपालिकेमध्ये परमिशन देत नसल्यामुळं नागरिक अनधिकृत बांधकामाचं प्रमाण जास्त आहे.
अगदी यांच्या बोलण्यातून अनधिकृत बांधकामाचा मुद्दा आता समोर आलेला आहे आणि त्यामुळे या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मात्र त्याआधी घेऊया एक ब्रेक. पहा फक्त ibnlokmat. Break नंतर आपलं सगळ्यांचं स्वागत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण या शहरातील नागरिकांचा अपेक्षानामा जाणून घेत होतो आणि तिथे मुद्दा आला होता अनधिकृत बांधकामाचा. अर्थातच या शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो अनधिकृत बांधकामाचा आहे, शास्तीकराचा आहे आणि तो प्रश्न अजूनही सुटला नाही. राजकीय इच्छाशक्तीच नाही आहे सोडायची का, कोण कमी पडतंय नेमकं?
याच्यामध्ये अनधिकृत बांधकामं करण्याची का आवश्यकता पडली लोकांना याच्याकडे जरा गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. ते जरा मुद्दे सविस्तर आहेत, ते आता मी इथं बोलत नाही. परंतु अनधिकृत बांधकामं या शहरामध्ये 1.75 लाखापेक्षा अधिक आहेत आणि त्याचबरोबर ही अनधिकृत बांधकामं अधिकृत करू असं गेल्या 20 वर्षापासून या शहरातले राज्यकर्ते सांगतायत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला अनधिकृत बांधकामाचा शास्तीकराचा प्रश्न उपस्थित होतो, रेड झोनचा प्रश्न उपस्थित होतो आणि आम्ही हे करू असं सांगितलं जातं आणि लोकांना फसवलं जातं. काम कधीही झालेलं नाही. बिल्डर धार्जिना असे सरकार, बिल्डर धार्जिने हे राज्यकर्ते आणि हेच राज्यकर्ते की जे पूर्वी एका पक्षामध्ये काम करत होते ते आता निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षामध्ये गेले आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये जे बोलत होते, जो भ्रष्टाचार राष्ट्रवादी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलणारी मंडळी आता भारतीय जनता पक्षामध्ये गेली. जी मंडळी भ्रष्टाचारी होती असा आरोप होता तीच भ्रष्टाचारी मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये गेली. आता हे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेली मंडळी पुन्हा त्या काँग्रेस कल्चर किंवा राष्ट्रवादी कल्चरनंच काम करणार. इथल्या सामान्य लोकांना कुठलाही दिलासा या ठिकाणी मिळणार नाही.
दिलासा मिळत नाही. खरं तर हा संताप जरी वाटत असला तरी ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे राज्यकर्त्यांनी आपल्या येणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये अनधिकृत बांधकामाचा मुद्दा घ्यायचा की नाही हे त्यांना ठरवावं लागणार आहे. अगदीच आतापर्यंत आपण या वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली, मात्र या शहराला या वर्षीचा सगळ्यात बेस्ट स्वच्छ सिटी असल्याचा एक पुरस्कार मिळाला आणि या शहराला स्वच्छ ठेवण्याचं जे ज्यांनी काम केलेलं आहे ते अगदी शोषित आणि वंचित वर्ग जे आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्या महिला आहेत ज्या सकाळी उठून या शहराला स्वच्छ करतात.
त्यांच्याही नेमक्या समस्या आहेत. खरं तर तुम्ही शहराचं आरोग्य चांगलं ठेवता, मात्र तुमच्याकडे त्या पद्धतीने लक्ष दिलं जातं
नाही. आमच्या आरोग्याचं जर म्हणायचं तर ज्या टायमाला सकाळी सर्व नागरिक झोपलेले असतात त्या टायमाला आम्ही सकाळी उठून 6 वाजल्यापासून जे कचरा वेचायला जी सुरुवात करतो, त्यामुळं सर्व नागरिकांच्या आरोग्याचं संरक्षण करतो, पर्यावरणाचं संरक्षण करतो, पर्यावरणाचं संतुलन राखतं. इकडं तर तुम्ही म्हणता स्मार्ट सिटी आहे, इकडं आम्ही हे केलं ते केलं, पण शेवटी जे आम्ही स्वच्छ करतो आमच्या आरोग्याचं तर कुणालाच काय पडलेलं नाही आहे ना. आम्ही प्रत्येक वेळा इकडं महानगरपालिकेत गेलो की आम्हाला थोडीशी जागा द्या, आज आम्ही काम करतो, आज आम्ही असल्या उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये आम्ही काम करतो. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला इथं दोन घास बसून खाण्यासाठी पुरती तरी जागा द्यावी. आज महिलांची काही काही अडचणी असतात ते तर सर्वांना माहिती आहे, पण ते ना आम्हाला जेवणाची सोय आहे, ना आम्हाला पाणी आहे, ना म्हणजे काहीच नाही आहे.
हे कचरा वेचकांच्या समस्या आहेत, मात्र या सगळ्या कचरा वेचकांची पिळवणूक सुद्धा केली जाते. कशा पद्धतीने केली जाते?
नमस्ते. कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत ही कचरा वेचकांची ट्रेड युनियन आहे आणि गेले 23 वर्षापासून ही कार्यरत आहे. कचरा वेचकांच्या सोबत काम करते, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावरती काम करते. सध्या जे आपण पाहतोय की केंद्र शासन आणि राज्य शासनाने त्यांची दखल घेतलेली आहे, परंतु प्रत्यक्षात स्थानिक पातळीवरती त्यांची दखल घेतली गेलेली नाही. कायद्यामध्ये तरतूद आहे की कचरा वेचकांना पहिलं प्राधान्य मिळायला पाहिजे. जे आता नवीन टेंडर येत आहेत त्याच्यामध्ये पण स्पष्टीकरण अजिबात नाहीये की एका बाजूला आपण म्हणतो रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या पाहिजेत, एका बाजूला जे लोक आता सध्या कामावरती आहेत किंवा कामगार म्हणून काम करतात तर त्याच्यातले 25% लोकांना कामावरती घेतलं जाणार आहे आणि बाकीचे परत कामाविनाच राहणार आहे. म्हणजे परत रोजगाराचा प्रश्न निर्माण होणारच आहे. म्हणजे रोजगाराचा प्रश्न आपण कमी करतोय का वाढवतोय हा एक प्रश्न आहे.
खरं तर या स्वच्छतेबरोबरच शहराच्या आरोग्याचा प्रश्नही आला, पर्यावरणाचा प्रश्न आला आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे राज्यातलं एकमेव शहर असं आहे की या शहरातनं 3-3 नद्या वाहतात आणि हे एक वरदान आहे. असं असूनही नद्यांची काय अवस्था आहे, पर्यावरणाबाबत तुम्ही अनेक वर्षापासून काम करताय, खरंच या सगळ्याकडे लक्ष दिलं जातंय?
pimpri chinchwad शहराला जसं उद्योगनगरी म्हणून आपण उल्लेख करतो, परंतु या शहराला एक धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वसुद्धा आहे. संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि सांस्कृतिक घटकामध्ये नद्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता तुम्ही मगाशीच म्हटल्याप्रमाणे पवना नदीची अवस्था तुम्ही जर पिंपरी धोबी घाटात जर गेला तर 2 सेकंदसुद्धा उभं राहता येणार नाही, एवढी दुर्गंधी येते. आणि त्याचप्रमाणे मुळा आणि पवनाचा संगम जो आपण दापोडीला बघितला तर हायथिंकमुळे त्या ठिकाणी पाणी कुठं आहे हे सुद्धा दिसणार नाही, एवढी वनस्पती वाढलेली आहे. तर अशा प्रकारे हे औद्योगिकरणामुळे जे कारखान्यातनं निघणारं जे मटेरियल आहे ते सर्रास नद्यांपर्यंत सोडलं जातं. हवेचं प्रदूषण आहे. हवेच्या प्रदूषणाच्या बाबतीत
पण महापालिका तर दावे करते की आम्ही पाणी ट्रीट करून सोडतो.
तुम्ही pimpri chinchwad महानगरपालिकेचं अशी एक MIDC की ज्या ठिकाणी अंतर्गत गटारसुद्धा नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. मग या पद्धतीने आता तुम्ही समजू शकतात की कुठल्या प्रकारे प्रभावी योजना सुरू आहेत.
तर या दृष्टिकोनातून पर्यावरण
ही जर वस्तुस्थिती असेल, ही जर परिस्थिती असेल तर शहराचं आरोग्य किती धोक्यात आहे वेगळं सांगायला नको. आपल्यासोबत आता आहेत या शहरातले तरुण आणि तरुणी, त्यांच्या काय नेमक्या समस्या आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. प्रवीण आपल्यासोबत आहे. प्रवीण, खरं तर या शहरामधल्या तरुणांशी तू अनेक वेळा संवाद साधलेला आहे, त्यांच्या समस्या तू जाणून घेतो. काय तुला अपेक्षित आहे या सगळ्या याच्यामध्ये?
pimpri chinchwad शहराला एक वैचारिक बैठक आहे आणि अशा शहराला जिथे कला असेल, साहित्य असेल, उद्योग असेल, जागतिक स्वरूपात एक ओळख असणाऱ्या शहराला उद्योगांमुळे किंवा वाढत्या गुन्हेगारीमुळे एक वेगळी ओळख होते का, तर एक गंभीर प्रश्न आहे. आणि त्यासाठी एक स्वतंत्र पोलीस आयुक्तालय असण्याची गरज आहे किंवा CCTV निरीक्षण केंद्र असण्याची गरज आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा म्हणजे कॉलेजेसमध्ये आपण जर बघितलं तर स्वच्छतेचे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. स्वच्छ भारत आपण म्हणतो, बट स्वच्छ pimpri chinchwad शहराचा एक मुद्दा आहे. जर आपण मुंबई पुणे ओल्ड एक्सप्रेस बघितला तर महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहेत. कॉलेजेसमध्ये बंधनकारक असूनही आज वेंडिंग मशीन्स नाही, सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन्स नाही आहेत. गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील किंवा गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील तिथेही वेंडिंग मशीन्स नाही आहेत. तर या विषयावरही काहीतरी काम करण्याची गरज आहे आणि म्हणून नवीन जे राज्यकर्ते येतील त्यांच्याकडे ही जबाबदारी असेल.
अगदी महत्त्वाचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. महिलांचे प्रश्न यातनं समोर आलेले आहेत. तू या शहरामध्ये राहतेस, अगदी विद्यार्थी जीवनापासून तू शहर बघितलेलं आहे. मुलींच्याही काही समस्या असतील आणि महिलांच्या, काय तुला नेमकं सांगायचं?
स्वच्छतेच्या बाबतीत बघायला गेलं तर इथे स्वच्छता महिलांच्या बाबतीत अजिबात पाळलेली जात नाही. स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं, पण आज कचरा वेचक महिला आहेत, ट्रॅफिक पोलीस आहेत, आज त्यांना रस्त्यावरती थांबून काम करावं लागतं, पण त्यांच्यासाठी स्वच्छतागृह हा प्रकार नाही आहे.
या ठिकाणचे राज्यकर्ते फक्त नागरिकासाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी इथले प्रोजेक्ट केले जातात. एक उदाहरण देऊ शकतो की पाणी पुरवठा, या शहरामध्ये 24 तास पाणी पुरवठा व्हावा यासाठी पवना धरणाचं ते प्रकरण अर्धं राहिलं. त्याच्यानंतर त्यांनी स्काडा आणि आरे असे बरेचसे प्रकरणं आणले. 24 तास पाणी देणार, 24 तास पाणी देणार. गेले 15 वर्ष आपण ऐकतोय, लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते. आता पाणी आपल्याला अनेक अर्ध्या शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. दरवर्षी हजारो कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले जातात. हे पैसे जातात कुठं?
खर्च केले जात आहेत आणि हे पैसे जातात कुठं? कोट्यावधीचा करही या महापालिकेला मिळतो, मात्र सुविधा ज्या नागरिकापर्यंत पोहोचायला पाहिजे त्या पोहोचल्या नाहीत. आणि विकासाची दावे जे करणार आहेत त्यांचं जर असं म्हणणं असेल की या शहरात विकास केला तर मग ही प्रश्न का प्रलंबित आहे याचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे. जाहीरनाम्यातून देतील किंवा निवडून आल्यावर देतील हे त्यांची त्यांनी ठरवावं. त्यामुळे येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये मतदारांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला ह्या सगळ्या आमच्या अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करणाऱ्या व्यक्तीलाच किंवा पक्षाला आम्ही कौल देऊ. अर्थातच हे सगळे जे नागरिक आहेत ते सुज्ञ आहेत आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावणारे आहेत, त्यामुळे मतदान होणार आहे हे नक्की आहे, मात्र या अपेक्षाही पूर्ण झाल्या पाहिजे असे त्यांचं म्हणणं आहे.